हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नवोदय व स्कॉलरशिपचा क्लास जर तुम्हाला या ठिकाणी करायचा असेल तर तुम्ही दिलेले या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण माहिती दिली जाईल. तर या ठिकाणी बघा, आज आपण नवोदय स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचे काही प्रश्न बघत आहोत. पहिला प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला आहे. एक अधिक दोन अधिक तीन अधिक पंचवीस इथपर्यंत पंचवीसपर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला शोधायची आहे. मग अशी बेरीज जर आपण अशी करत बसलो, एक घेतला, मग दोन घेतला, मग तीन घेतला, चार घेतला, तर पंचवीसपर्यंत करायला किती वेळ लागेल? तर तशी न करता आपल्याला काय करायची, एक यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. तर ट्रिक काय आहे, शेवटची संख्या, जी काही शेवट संख्या दिली ते शेवट संख्या, नंतर त्या शेवटच्या संख्येच्या पुढची संख्या आणि त्याला भागिले दोन, अशी आपल्याला ट्रिक वापरायची. मग शेवटची आपली किती आहे, पंचवीस आहे. त्यानंतर पुढची संख्या किती, सव्वीस, याला भागिले दोन, याला दोन भाग द्यायचा. मग आता आपण काय करणार, डायरेक्ट भाग देणार दोन न, कसा, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा. आता तेरानं आपण पंचवीसला गुणून घेऊया. तेरा पाची पासष्ट, पासष्टचे पाच, हातचे आले सहा, तेरा दुने सव्वीस, सव्वीस आणि सहा, सव्वीस आणि सहा, तेरा पाची पासष्टचे पाच, हातचे आले सहा, तेरा एक तेरा दोन सव्वीस, सव्वीस आणि सहा किती होतात, एकतीस, बत्तीस, सव्वीस आणि सहा बत्तीस. तर तीनशे पंचवीस आपलं उत्तर आलं आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं बरोबर आहे. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला समजला असेल तर असाच एक सेम प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा या ठिकाणी एक दोन तीन एक्केचाळीस पर्यंतच्या सर्व संख्यांची तुम्हाला बेरीज करायची, त्याचं उत्तर या पर्यायापैकी द्यायचं आहे. तर याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ शकता आणि अशाच प्रकारच्या छान छान व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.